पुण्याच्या राजकारणात सध्या एका नव्या पॅटर्नची जोरदार चर्चा सुरू आहे. मुंबई महानगरपालिकेनंतर पुण्यातही काँग्रेस, उद्धव सेना आणि अप्रत्यक्ष सहभागी मनसे यांची आघाडी आकाराला येताना दिसत आहे. महाविकास आघाडीत मनसेचा समावेश होणार का आणि उद्धव सेना मनसे युती पुण्यात प्रत्यक्षात उतरणार का, याकडे दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांचे लक्ष लागून राहिले. नमस्कार, मी सनोफर, तुम्ही पाहताय pune news punebatmya. Mumbai महानगरपालिकेनंतर पुण्यातही उद्धव सेना आणि मनसे यांची युती आकाराला येत असल्याचे चित्र दिसून येते. काँग्रेस, उद्धव सेना आणि अप्रत्यक्षपणे सहभागी मनसे अशा त्रिसूत्री आघाडीमुळे पुण्यातील राजकीय समीकरण बदलताना दिसत आहे. सुरुवातीला काँग्रेसकडून मनसेला आघाडीत घेण्यास विरोध होता, मात्र राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट महाविकास आघाडीतून बाहेर पडल्यानंतर आघाडीची गणिते बदलली आणि मनसेचा अप्रत्यक्ष प्रवेश झालाय. एकशे पासष्ट जागांपैकी काँग्रेसच्या वाट्याला शंभर जागा तर उद्धव सेनेला पासष्ट जागा देण्यात आल्या आहेत. या पासष्ट जागांपैकी एकवीस जागा मनसेला देण्याचा प्रस्ताव आहे. मात्र मनसेने बत्तीस जागांची मागणी केल्याने हा तिढा अद्याप सुटलेला नाही. याच पार्श्वभूमीवर मंगळवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी काँग्रेस, उद्धव सेना आणि मनसेकडून अपेक्षेपेक्षा अधिक जागांवर उमेदवारी अर्ज दाखल झाल्याचे पाहायला मिळाले. भाजपला धोबी पछाड करण्यासाठी ही आघाडी एकवटली असली तरी उद्धव सेना आणि मनसे दोघांसाठी ही निवडणूक अस्तित्वाची लढाई मानली जात आहे. मनसेच्या कामगिरीकडे पाहि मनसेच्या कामगिरीकडे पाहिल्यास दोन हजार बारा मध्ये पुणे महापालिकेत मनसेचे अठ्ठावीस नगरसेवक निवडून आले होते. मात्र दोन हजार सतरा मध्ये ही संख्या थेट दोन वर घसरली. आता हे चित्र बदलण्यासाठी मनसे पुन्हा एकदा उद्धव सेनेसोबत युती करत निवडणूक रिंगणात उतरली आहे. या नव्या पॅटर्नमुळे मतांचे विभाजन होऊन मनसेला फायदा होईल असा विश्वास मनसेच्या पदाधिकाऱ्यांना आहे. तर हा विश्वास मतदार कितपत सार्थ ठरवतात हे मात्र निवडणूक निकालानंतरच स्पष्ट होईल.